येत आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. सोबतच राज्य सरकारने अजून एक लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी जाहीर केली असून आता फक्त जून महिन्याचाच 12वा हप्ता नाही तर जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि याच संदर्भामध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता सर्व काही अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारचा या ठिकाणी मोठा निर्णय जाहीर झाला आहे. आता जून महिना संपला असून अद्याप जून महिन्याचा 12वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जमा झाला नसल्यामुळे लाडक्या बहिणी आता चिंतेमध्ये पाहायला मिळत आहेत. मात्र आता त्यातच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि या ठिकाणी दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल, कारण की आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय जाहीर केला असून आता थेट हप्ता बँक खात्यावरती जमा होणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या देखील 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारचा मोठा निर्णय, थेट हप्ता आता बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. एक नाही तर आता 2 हप्ते, ते पण 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका आता जून महिन्याचा 12वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. आणि त्यानंतर जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील लवकर कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की आता तुमच्या खूप फायद्याचा हा व्हिडिओ असल्यामुळे फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, जून जुलैचा हप्ता एकत्र जमा अशा प्रकारची या ठिकाणी बातमी समोर येत आहे. आता सर्व काही अपडेट सविस्तर पाहणार आहोत, त्यासाठी फक्त स्क्रीनवरती पाहत चला, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, लक्षपूर्वक देखील ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी 3600 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास या ठिकाणी आता मान्यता दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता या ठिकाणी करण्याची गरज नाही. याचं मुख्य कारण म्हणजे आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली असल्यामुळे आता कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की येत्या 2 तासामध्ये देखील तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12 हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. कारण की राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी दिली असल्यामुळे कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे जमा झाले अशा प्रकारचा या ठिकाणी मॅसेज येणार आहे. तुमच्या मोबाईलवरती हा मॅसेज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने 3600 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास या ठिकाणी मंजुरी दिली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जून महिन्याचा 12वा हप्ता तर आता वाटप सुरू झाला असला तरी आमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार? तर आता तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता आज जमा होणार की उद्या, ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की आता राज्य सरकारची अजून एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे, ती आपण सविस्तर पाहूयात. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप सुरू झाला असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले की लगेच जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. कारण की आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो वाटप करण्यास या ठिकाणी उशीर होत असल्यामुळे लाडक्या बहिणी आता सरकारवरती नाराज झाल्या आहेत आणि लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले की लगेच जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. मात्र 13व्या हप्त्यासाठी म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत आणि हे दोन महत्त्वाचे कामे केली तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करायचे आहेत ते देखील या ठिकाणी मी सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. त्यापूर्वी आता नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आता फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. थेट आता DBTच्या अंतर्गत ही रक्कम म्हणजेच की 1500 रुपये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा होण्यास सुरुवात झाली असून साधारणतः 3 ते 4 दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच की हप्त्याचे वाटप या ठिकाणी सुरू झाले असून अजून 3 ते 4 दिवसामध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. साधारणतः 3 ते 4 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता हा वाटप केला जात आहे. आज साधारणतः या ठिकाणी 12 जिल्हे असतील, उद्या या ठिकाणी 12 जिल्हे, परवा काही आणि त्यानंतर काही जिल्हे, म्हणजेच की साधारणतः 3 ते 4 दिवसामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे आता वाटप केले जात आहेत. म्हणजेच की हप्ता तर वाटप सुरू झाला असून तुम्हाला कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा या ठिकाणी मॅसेज देखील पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी मंजुरी दिली असून आता हप्ता वाटप सुरू झाला आहे. तुमच्या बँक खात्यावरती कोणत्या क्षणी जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये आता जमा केले जाणार असल्यामुळे तुम्हाला आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची प्रतीक्षा करण्याची गरज नाही. तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा चिंता देखील या ठिकाणी करण्याची गरज नाही. मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या 12व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 3600 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास मंजुरी दिली असून आता जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की तुमच्या एका प्रश्नाचे तुम्हाला या ठिकाणी उत्तर मिळाले असेल. म्हणजेच की जून महिन्याचा 12 हप्ता कधी मिळणार, तर लक्षपूर्वक ऐकत चला. जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो वाटप म्हणजेच की या ठिकाणी वाटप सुरू झाला असून अजून साधारणतः 3 ते 4 दिवसांमध्ये राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे वाटप सुरू असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. कोणत्या क्षणी म्हणजेच की या 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती पैसे हे जमा केले जाणार आहेत. तर आता हप्ता कधी मिळणार हे तर आपण पाहिलेच आहे. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार हे तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या लाभासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करावे लागणार आहेत, जेणेकरून लगेच जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता मिळेल, हे आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, जून जुलैचा हप्ता एकत्र जमा, बँक खात्यावरती थेट 3000 रुपये जमा होणार, अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर फक्त आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो या ठिकाणी वाटप सुरू झाला आहे आणि जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला की 13वा हप्ता देखील वाटप होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. मात्र आता याचमध्ये राज्य सरकारची एक अर्जंट देखील सूचना आहे, ती म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाची कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत, अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो किंवा जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. तर आता कोणते दोन महत्त्वाचे कामे करायचे आहेत, म्हणजेच की जून महिन्याचा तर हप्ता तुम्हाला 100% मिळणार आहे, मात्र जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी आता दोन महत्त्वाचे काम या ठिकाणी करावे लागणार आहेत. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करावी लागणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले असल्यामुळे इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी म्हणजेच की जुलै महिन्याच्या देखील 13व्या हप्त्याच्या लाभासाठी या ठिकाणी तुम्हाला eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. तर आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता ही eKYC म्हणजे काय आणि ही eKYC नेमके कुठे म्हणजेच की नेमकी कुठे करावी, तर आता लक्षपूर्वक ऐकत चला.
लाडकी बहीण योजनेला एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले असल्यामुळे राज्य सरकारचा महत्त्वाचा नियम या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे आणि eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती इथून पुढच्या हप्त्यांची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता eKYC कुठे करावी, तर तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे देखील या ठिकाणी eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता, कारण की हप्त्याच्या लाभासाठी राज्य सरकारने eKYC करणे या ठिकाणी अनिवार्य केले आहे, बंधनकारक केले असल्यामुळे तुम्ही आता eKYC करून घेऊ शकता. eKYC करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आधार सेंटर किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही फक्त 5 मिनिटांमध्ये eKYC करू शकता किंवा घर बसल्या मोबाईलमध्ये देखील ऑनलाईन पद्धतीने eKYCची प्रक्रिया फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्ही पूर्ण करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करावी लागणार आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम जर पाहायला गेलं तर आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो देखील आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि त्यानंतर जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे तुम्हाला दुसरं काम काय करायचं आहे, तर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर लिंक नसेल तर लिंक करून घ्या, जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या लाभासाठी तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही करू शकता. हे जर दोन महत्त्वाचे कामे केले की तुम्हाला जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता वेळेवर देण्यामध्ये येईल, अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो किंवा वंचित देखील तुम्ही राहू शकता. म्हणजेच की या ठिकाणी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासाठी हे दोन महत्त्वाचे कामे करणे अत्यंत गरजेचे आहे. अशा प्रकारे आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता नंतर तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सध्या तरी आता जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्याचे काम सुरू झाले आहे. राज्य सरकारने सूचना देखील या ठिकाणी जाहीर केली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे तुम्हाला जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची या ठिकाणी कसलीच प्रतीक्षा करण्याची गरज नाही. अशा प्रकारे साधारणतः 3 ते 4 दिवसांमध्ये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली, म्हणजेच की सध्या तरी जून महिन्याचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि जून महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 20 ते 25 दिवसानंतर या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता देण्यामध्ये येईल. अशा प्रकारची आजची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.